चार उंगलियां. अपने जो बोलते थे ये कितनी उंगलियां है?
5.
तुम्हाला चार. हाँ? चार. अरे, चार उंगलियां और एक अंगूठा है ना, पाच.
होय. लय नक्की करत जाऊन काय.
करू का
हो. मित्रांनो आणि
भगिनी.
लाईव्ह जॉईन करा, मॅसेज करा. विनंती आहे सर्वांना,
काय?
विनंती आहे सर्वांना. अगं ठेवत जा आणि नीट उलगाडत जा, तुला चटईच उलगाडा येत. टेक्निक पाहिजेत माणसाच्या आयुष्यात. त्याच्यामुळे माणूस अधोगतीला जातो, अधपतन होत, अधपतन. मेसेज करा दादा दीदी कोण आहे तुम्ही? मित्रांनो लाईव्हला जॉईन करा, लाईक करा, मेसेज करा, आपला परिचय द्या. काय एवढं काढायची गरज नाही, एवढा नको ताण द्यायचा.
टाकून येत आहे का ना?
बसलोय ना आता. चालू दे मला थोडं. मित्रांनो मेसेज करा प्लीज.
राजदीप खंदारे दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. सतीश वागदरे, फोन उचलला तर live बंद होणार का? चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
Like, share, subscribe.
Friends, अगर कोई नया है तो प्लीज़ वीडियो को लाइक करो और मैसेज करो. अगर आप मैसेज नहीं करोगे तो डिस्कशन कैसे होगा? सो प्लीज़ वीडियो को लाइक कीजिए फ्रेंड्स और चैनल को सब्सक्राइब कीजिए. आप कहाँ कहाँ से हो वो प्लीज़ मैसेज करके बताना. आपके यहाँ पे बारिश है क्या? हमारे यहाँ पे तो बारिश ने परेशान करके रखा है, पूरा दिमाग घूम गए, बाहर भी नहीं निकल सकते. आसपास सभी जगह पे हमारे यहाँ बाढ़ आ गई है.
बाढ़ में
गवर्नमेंट कंटिन्यू रिस्क ऑपरेशन कर रहा है.
बाढ़ में
ये सही बात नहीं है फ्रेंड्स.
हा कर तिकडं कसं केलं.
गाइस, वीडियो लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. गाइस, वीडियो को लाइक करो, मैसेज करो, मैसेज करा मित्रांनो. चला, कोण कोण जॉईन केले त्यांनी मेसेज करा. चला, मेसेज करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करो. 19 जणांनी, 24 जणांनी, सर्वांनी सबस्क्राईब करा. रेकॉर्ड होऊ द्या आजच्या लाईव्हचं मित्रांनो. आजच्या लाईव्हचं रेकॉर्ड करा. 24च्या 24 जणांनी सबस्क्राईब करा.
मी लगेच गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदणी करतो माझे, की माझ्या लाईव्हला जॉईन केलेल्या सर्वच मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं माझ्या म्हणण्यावरून. <laughs> तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाईव्ह आपलं कमीच वेळ असतं, 10-15 मिनटं लाईव्ह करतो आपण. त्यामुळं सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. केवी तुझ्या मोबाईलमध्ये करत जा लाईव्ह, माझ्या लाईव्हमध्ये अडथळे आणत जाऊ नको. <clears throat> मित्रांनो, मेसेज करा, कोण नवीन आहेत त्यांनी मेसेज करा. मित्रांनो, या रूममध्ये कधी कधी आवाज येतात हॉरर. हीच ती रूम,
हा.
मी जात नाही शक्यतो या रूममध्ये.
चला मी घेऊन जाते.
आवाज येतात, कंगन वगैरे वाजलेले आवाज येतात.
चला मी घेऊन जाते मित्रांनो.
नको.
चला.
नको, मला नाही जायचं ना पण.
मग मी तुम्हाला कुठे घेऊन चालले त्यांना?
त्यामुळं मित्रांनो, मी इथं बसलेलो असतो सदा कदा. काय ना मित्रांनो, मच्छर होता मारला. अक्षय शिंदे, अक्षय दादा व्हिडिओला लाईक करा. अक्षय दादा, जेवण वगैरे झालं का तुमचं? लाईव्हच्या माध्यमातून फक्त आपण वॉच टाईम कंप्लीट करत असतो, नवीन मित्रांच्या ओळखी करत असतो. त्याच्या पाठीमागे असा काही वेगळा उद्दिष्ट नाही. आपल्याला लाईव्ह प्रॉपर पद्धतीनं करायचं आहे, रोज एका टॉपिकवरती चर्चा, डिस्कशन. परंतु मॅसेजेस कोण करत नाही यार. मॅसेज केलं तरच संवाद होणार आहे. अक्षय दादा रामकृष्ण हरी, कसे आहात? कुठून आहात अक्षय दादा? मॅसेज करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अक्षय दादा, अक्षय दादा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण 10 ते 12 मिनटं लाईव्ह करत असतो फक्त, कारण जास्त वेळ लाईव्ह केलं तर ती व्हिडिओ लवकर अपलोड होत नाही, त्यामुळे आपण कमीच वेळ लाईव्ह करतो. त्यात देखील आपला सर्वांचा उत्कृष्ट असा रिस्पॉन्स असतो मला.
सर्वांना एकच विनंती आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे आपला. मित्रांनो, मेसेज करा प्लीज. ज्यांनी लाईव्ह जॉईन केले त्यांनी मेसेज करावा ही विनंती आहे सर्वांना. तर मित्रांनो, आपलं लाईव्ह रोज 10च मिनटं असतं आणि आपलं टायमिंग कंप्लीट होत आलेलं आहे. तरी देखील कोण चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहे, लाईक नाही करत आहे व्हिडिओला. ठीक आहे मित्रांनो, तर काळजी घ्या सर्वांनी. वातावरण खराब आहे, पाऊस जास्त पडतोय. आपली आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. आणि रोज 9 वाजता आपण लाईव्ह करत असतो, तर भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. सब लोग अपना अपना ख्याल रखिए और मिलते हैं अगले दिन के लाइव में. तब तक गुड नाइट.